हातकणंगले तालुक्यातील आळते हद्दीतील पूर्वाश्रमीच्या प्रवणा प्रणवादित्य स्पिनिंग मिल व सध्याची इंडो काउंट इंडस्ट्रीज या खाजगी सूतगिरणीतील कामगार व व्यवस्थापन यांच्यातील वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. कंपनी व्यवस्थापन स्थानिक कामगारांवर अन्याय करत असल्याची भावना स्थानिक कामगारांची झाली आहे. त्यातच कंपनी व्यवस्थापनानं स्थानिक चार कामगारांची इतर युनिटमध्ये बदली केली असून कामगारांनी आपला हक्क मागितला तर कंपनी व्यवस्थापनाकडून कामगारांवर दडपशाही केली जात असल्याचा आरोप स्थानिक कामगारांनी केला आहे. सध्या कंपनीमध्ये आळते, नेज, कुंभोज, मजले, हातकणंगले परिसरातील जवळपास अडीचशे स्थानिक कामगार काम करतात. कंपनीमार्फत कुठल्याच कामगारांना कायमस्वरूपी करण्याची कुठलीच हालचाल कंपनी प्रशासनाकडून केली जात नाही. त्यात महिला कामगारांना रात्रपाळीमध्ये सूट दिली जात नाही. त्यातूनच कंपनी प्रशासन व कामगार यांच्यात वादाची ठिणगी पडली. कामगारांनी गेल्या काही दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. स्थानिक प्रशासनानं मध्यस्थी करत बैठका घेतल्या, मात्र त्यातून कुठलाच मार्ग निघाला नाही. हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या उपस्थितीत तहसीलदार कार्यालयात बैठक संपन्न झाली होती. कंपनी प्रशासनाकडून सोमवारपर्यंत निर्णय घेण्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र कुठलाच निर्णय न झाल्यानं कामगारांनी कंपनीच्या प्रवेशद्वारासमोरच बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. चार कामगारांची बदली करून त्यांना आळते युनिटमधील युनिटमध्ये रुजू करण्यात करून घ्यावं, कामगारांना कंपनीतर्फे कायम करावं या मागण्या मान्य न झाल्यास साखळी उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय कामगारांकडून घेण्यात आला आहे. साखळी उपोषणास आज दलित महासंघाचे मार्तांड वाघमारे, रिपब्लिकन विद्यार्थी सेना यांनी पाठिंबा जाहीर केला. साखळी उपोषणात पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रवीण जनगोंडा, जावेद मुजावर, शिरीष थोरात, सागर खोत, दीपक शिंदे, संदीप बाचनकर, शशिकांत घाटगे यांच्यासह महिला व पुरुष कामगार सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.